मित्रो खूप काही हमार मित्र सज्जन मुदुरमनिरमाई जत्रा आवडते शब्द होते व पूर्ण आपण उड्या दाखल दाखल करमे दिने थोडेसे वेळा सांभाळू मग जास्त कोणी बोलाव पाच सात मिनिट बोल जास्त कोणी बोलतो जो मातासरी जेरेपद्देले मरुपुर काई केदिने पुर्ण परंतु केसरी के बात ओरी काई शिल्लक चा जे माता सामलो बोलो मात मिनिट सामलो कैला स्वासी क्वरिजन नाइजेर धर्मपत्नी सुंदराबाई हो छोप उतरण ती सारी भरपूर केज्ञा सारी न पाटच वेगळीच तरी पण सज्जन हो मानसेर पार्श्वभूमी काहीच आणि कार्यक्रम काय यार धारेपर बौण वाहते वेळेस वा वा हे सुंदराबाई हाय संपर्क केरी होती ध्यानकर रवाज आहा हिंदुप्रेम संस्कार केले होते हाय ध्यान कर रवाज वा वा इंदूर आवडा मजबूत परिवर्तन कुंड घडायचे होळी होळे जे आनंद मानेवाळे जे पिपीन माने नाचेवाळे समाज जन शिकवण कुनिंदलो वाह जियन ध्यान कर रे वा हा वन ध्यान करा कारण हा शिवशिन बाबार शिवार माई रेवी माता उंदूर शरीर नक स्पर्श वेगो उंदूर पगेर सेवा करे माई आई आई आणि उंदूर स्पर्श वेगो तो संतर स्पर्श वे जायती हा रातभौ संतेर शेजारी रोहेती वाह तीन वर्षे बर पद्मळ पदमळ सावसा शास्त्रि तिचं तुझे माताजी बापूर शिवारे माये जीवन संपाना आगे वा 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 आणि जीवन संपाना घे म्हणजे संतर छापकशी नकामी छेनी आपण का चाल सद्गुरु सारखा जेर केस वकील वर केस जरूर वकीलच मिटाव र वा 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 आणि भरपूर काय बोले पण वर छाप मातेप ईश्वरसिंग बापुरी च आणि आता ती जो आत्मा जायच वर लार लार वर शक्तीला ती घोंगडी लिताना तयार अशा अवस्था ती जो शक्ती जो सो पाठीशी कायम स्वरूपीच काही बोलू म्हणत की आम्हाला आम्ही माहिती व्यक्त करायचा की जे छाप संते रुपऱ्या व्यक्ती वर सतत पाठीरा का उच आणि जलमोल जलमी वर शेव कुज व कारण वर माळ वसीन वसी बाहेर रे वा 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 केेर चू केवळे संत रातेर सबाय अनवर छापदोच चा। हां तो वन आपण अनेक वाटे जरी काडे पण चलो चलो सोप कोई पयन बिरळा पहुंचे कोई पोहोचले वीरळा रछ केवळे खूपच सबाय तमाम केमई छेनी काहीन आध्यात्मिक जाणले रे वाच वा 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 कारण भगवाने नाम कोण शिकायो भगवाने नाम लेणू कोण शिकाय संत शिकायो जे संते माही कुमिया छ जेर में जागृत शक्ती चाहू संत गुरु कल्याण कार्यावर असं करण थोडा तकच बोलेल स वा दे <स्याँटातियो> Bye. <laughs>

आस्था पाडे राखा इतराचा लेखा कोण करी समाला जबर छ, कारण संत मळलो कठीण पण मळगो जेन कळगो जे विगण टळगो जेर मरण टळगो वा, वा। कारण साधू संत के घेरे जाताना बोला बोला बळ भळ संत रोना

भगवत भक्त शरणागतम मारणागतम तो भक्त भगवान हे वशरच आता संपत्ती खूप जरी दे पण परती करतच कारण जन्म देहाच्या गावा आले या जन्म मृत्यूच्या सोहळ्या जन्म जन्मयोग सोहळा एक वायर सोळा मूर्ती सोहळा दीदी सोहळा आपण सारे देखेच व्हायचा पण शेवटी अंग जन्म जल्मी स्वप्न कुणी केवळ संतर शक्ती सवाश आणि संत शक्ती असे आचे कामे जीवने माहिती मुक्त करेवाली जो हे शरण नरण तयाचे निवारे मी जन्म मरण या लागी शरणागता शरण मिची यू वाढ केले बेस करतानी कोर्ट खेस जाईच वर मिट जाय जो वकील गाय देऊन जेलवे शे रेवा शेरी छे कारण संत जोच छ मानसीर कल्याण कर उद्धार छ आणि कर दे स वाली मूर्ति जो आ माता श्री ए, छो भाई री माता दी भेनेरी माता आ, आज आपणी माती जरी चली जरी गी तो आत्मालिंग दे जो छो तो संते र सोते अब केरो करो काई चो के तुम्हारे मन वात रे हमने कोई शंकर विषय छे नी कारण संत जीर फाटे रिया का वेगो प जगे मारे अठ्ठावीस राजे भारतीयंच छ राजे मर संत कानी हो पण जे मुक्त संत संतचं उपापेने मुक्त करतस जीवने ती मुक्त करतस शौर्याची यवणी ती मुक्त करतस आणि पुनरपुंदूर सेवक बनते पुन्हा जे दारू संता उंदार स्वप्ने होतोले नाव कारण मानव वेळा मेधावा <laughs> नारो इताने मा भारपूर भर बाय माया मोये रे तारावा जो देओ देखो संत एवढ्या कतरा लोक कमी पडस आहा गुप्त होके परगट होवे जावे मथुरा काशी वा वाह प्राण निकाले सिद्ध भय सत्य लोक का वासी वो कच्चा भी कच्चा नहीं गुरु का बच्चा सबाश कुंडलिनी को खूब जगावे ब्रह्मानंद ले जावे चलता है पानी के ऊपर सो होवे वो कच्चा भी कच्चा नहीं गुरु का बच्चा सबाश धर्म शास्त्र में रहा न बाकी सारा ज्ञान कमाया वेद विधि के मार्ग को चलकर तन को लकड़ा बनाया वो कच्चा भी कच्चा नहीं गुरु का बच्चा कहे मचिंदर सुनोवे गोरख दिलो के पहल जाना जिसी भाई सद्गुरु की कृपा सद्गुरु का चिन्हय सही सच्चा भी सच्चा सही गुरु का बच्चा करण संत मुक्त कर दस संत आंधारे लकड़ी में जाओ आंधड़े लकड़ी बन जाओ आणि तीर लिंगाया करता सामर्थ्य बोलन सामर्थ्य वाचे अमृतची साचे मुखी जया विलास काळू चौहान इंदूर सामती एक चालू विषय पर हाँ सज्जनो तो भाई आत्री तेज खरा है ना

कारण गौंडी डायरेक्ट गौंडी बेली दुसरी मिस्त्री किती मिस्त्री शिकत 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 सनार सनार बनि दुसरा काही ठोकेल सनार दागिना बनावच वा वा शिंपी कपडा एक सवता शिकिनी शिकता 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 टिक जावस शवास कारण अनेक काम जो छ एकमेके ती आकरानले ताने काम करानले रचन मजबूत बनतानी आगेर कामे लाग जावस वा वा कारण संतर व्यता जो छ मानसिक जीवन उद्धार करज करतानी वा संत वो दारा वो दारा बारो बावे सो बारा सी हाई कुणसे दिशान की आहा थोडस सांभाळ वर वा हाई बाई कुणशे दिशान देख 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 हाईच यमपुरी पश्चिम दिशा यवन लोक जागाच वा उत्तर दिशा ऋषिरी जागाच पूर्व दिशा योगिरीच आणि हाई दिशा पितृ लोकरीच हाई बापू सांगते ती पितृ लोक जाता आणि फोजगी माता पितृ कोळे जाता फेर उंदूर कोळे पुन्हा जलमे मावच कोण शंकार प्रश्न छे हाई दिशा पितृ लोकरच आणि पितृ लोक भेट पुन्हा पुनरुपी माणसे वर्षे माता आणि साधू समापन पुन्हा जलमे मावच व्याख्यान केव्हा चुक्या कारण सत्तावीस नक्षत्रपैकी ज्येष्ठा नक्षत्रांत अंतकाल होयो शुक्रवार दल चतुर्थी होयो उत्तरायण कृष्ण पक्ष होयो एकवीस तारीख तीसरो मीना सजन हो के संतेर गुण व्याख्यान मला आणि संतेर आवडा सुख की आपल्या सारखे करतात का

पण आता अनेक संकट जर तो संकट भाषाने मिळत जगा काळ खाय आम्ही माता दिला पाय हॅलो हा भुजंग महाराज ए आडी रो मोठो बेटा और सांगती प्रताप महाराजे ना एका परसो धन्यवाद धन्यवाद और साधू साध पाच नंबर रो बेटा प्रकाश वर्जन शिवानी सांगती सुद्धा एका व्यक्तीवर परसो होतो धन्यवाद धन्यवाद सज्जन हो तो जो संस्कृती परिवर्तन जो आई टीका मजबूतीर कृपा छाया जो संतरीच वाह संत कृपा झाली नाही इमारती फळा संत कर्पा जर वेगी वाँ। सारी वाते शुभ जोच आणि शुभ पेक्षा शुभ आहे शब्दच विड्यांग आहे कारण सूर्य जर निकळ गो हा तो दिल कुंद काय नाही हा वा एक काजवांत काही अंधार थांब जाऊच आणि एक नाम आज लेर शेनवर न लिणूक वर नाम ये दिलं करून अंधारो रे जावच कारण संत जाय सर सूर्य मी बोला सूर्य जैसा ज्ञानंद म्हणे नयनाची ज्योतीन त्या नावे उरती ते तुम्ही जाणा येमाचा पाहुणा पर आणि येम ले जा वेगळे रस वेगळे येम केले जाऊच छिपछाप केले जापी लि जाणसेने जावस आरोपी लि जा आरोपी ला जाऊ वा आरोपी वस्तूचे नाही हे शाकार शुद्ध आचरणच यांनी संतलोक सोपतेले जावच वा गुरु गोईन दोनू खडे का के लागू पाय बलिहारी गुरु देव की जिन दियो गोईन मिलाय भगवाने भेटेले जण पुजातच आहा संत पुजा केन पुजा अस सारी पुजा आहा आपण एक तालुक्यान पर जर गेले तो आरोपीन कस डरच मला चिपसा पगळ माई कुंडी सई

सजे रो संतरी संगत मोडो कठीण खाव माणस संगत म्हणाला हा आपण जत्रा माय खूप लोक लाभ जाया पण जत्राण माई हा तरुण पक राव संत लाभो कठीण लाभ गोठी सवऱ्यांची चुकीच समझो मने ती कोणी चुकी अरे देखो दारू पिबान छाती कुठ कोणत मार उड्यांग तो आ दे कोणी सोयला पण जेदार पोलिसवाले हुड्यांग आवाज आडूवर निशाध उतर जावं वेळच लागे रे आहा कारण संत रावडी प्राबल्य शक्ती जोच केवळ भक्त उद्धार करायच आणि आपले गोरमाठी समाज माई जे वाद बोलवाच म्हणे बोवा ते गलत मानवच कारण गोरमाठी करता संत आईने संत जगाच्या कल्याणा संत जी सरी आवाज प्रकाश जगाच्या कल्याणा संताची विभूती जर संत जगे करता हो आवच पछो भारतीय रोग कोई रेदो दो कोई रो अमेरिका रो सिरिसिया रो चीन रो फ्रान्स रो ब्रिटन रो आफ्रिका अफगाणिस्तान इराण इराक मलेशिया कमोडिया थायलंड नेपाळ जपान भूतान कझाकिस्तान तुर्कस्तान आरोनिया ब्राझील नारो उत्तर कोरिया दक्षिण कोरिया हेक्टोरिया मलेशिया कॅनडा पॅसिफिक स्वयलंड थायलंड इयरलँड अजून काही देश रेदो संत एक देख जर लिहिलो की वर जे रे नामृत करत करत सोपा अवतारण कोचू शिर्डी साहेब बाबा ब्रिटेन गो आणि एक भैरम दान बेचो साप दन से करना को पच वो लोग विनवन की जो साधुक जग लोक, लोक आणि हमारे मन से साप दन से करना पच बाबा काही करू तो बाई पूजा कर पूजा कोणी करू तुम्हार देश में धर्म से पूजा कोणी करू आपण येरम जेर अमृत करना को पच वो सापेन के लागो बोले मत वर चढू नको रे बाबा वा शिर्डी सबाबा के लागो वर चढू नको रे बाबा साप जागे उतर गो वा वा जगाच्या कल्याणाच्या संतांच्या संता प्रोपकारे वा संत कल्याण कार्य करता आल्याच पण न कल्याण तो मुंबई वरती कल्याण एवढी कल्याण हा वरती कल रमाबाई की कन कल्याणच आहे वा खूप खोदरे कराय कल्याण कोणी आहे रो संत कल्याण वेगळेच आणि जे आता जे मांग असं हे केव्हाही कल्याण करायला जे वा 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 तुमची सवारी किती महाराज हं सवारी ब्यांडेवाळ महाराज ठेरणो बेन मके टिका कोणी करो म्हणके आहा सवारी कोण ठेरणू ब्यांडेवाळ ब्यांडेवाळ ठेरणू हं सारी खातो सर मुंदुर समोर लागू जब केन काही काही मुश्किल वाट करिस आहा कारण सज्जना आयवाय जाळे लुकून खर्च जरूर लागस देवो योग्य छे पण कोई पद्धत वेगळी छे जसो याडी भेटिन द्वीपळी नेर लाई तो कन पकडले बेटा वळा हात बटामध्ये पाचशे रुपये बेटा तू बंगडी भरलं पाचशे रुपया बंगडी रस काय पाचशे साडी आवाज बेटा बंगडी भरलं असो लाड जोच लाड पुरा लोक आज बी छ आणि हम बी दस दरवर्षी कार्यक्रम करायचा पण हमार हाई जरा भाव ठरार ठरणार आम हातेमध्ये दे द्या आणि आता तुम्हाला लोकांना येऊ तुम्ही नागपूर लोक असा कार्यक्रम हातेमध्ये आणि उ समाधानी जो सर तो करा मारा चारशे वर्ष काळ उज वा सातशे सव्वीस वर्ष ज्ञान स्वरमावरी काळे उजती कुंडली येथे जण विठेपर्शे वर्षी जन हीच प्रथा व्यक्ती आज भी उच चालू प्रथा रंगा काय वेळ वाच आपण महाराज दुष्काळी व्यक्ती आज सकाळी गो अरे दुष्काळी व्यक्ती सकाळी गो तरी पण आपापने सोदोणी घ्यावे विवेका तया सवावे ऐसा दम बाव घे आवरा ताटी बुगडा ज्ञानेश्वरा वा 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 मन बोल दिन टाइम पेक्षा मारी एक मिनिट ज्यादा आहे हमने ना सीमारे से आज ना के तो नक्सलवादी पर गोळी घाले करता पाकिस्तान तयार रस तो हम सीमारे से क्या वलान डाली हमने दिस ताज भी काम वेळ कमी पडस पण काय करा तुम सारीज बोलला होता हमच काही समळावा वा वा मार मत तुम जनच बोल जाणो जन बोकळे जाऊन पण चालू चवणे समते हम नागर होयो अब वेळ लागे तर पण ठीक सा गम काय प्रलाद प्यारे पिता जतन कर भाई गम खाके देखो यार गम खाना बड़ी चीज है शाबाश तो प्रल्हादेन बापसवता हत्यारे मारेन जावा पण गम खातो बड तो जसे कोई वाच समाधानी जर काडे तो वेळ जरूर मळस आणि वो वेळ मध्ये तम हम सारी सातम खूपच ज्ञानीचो गणे बोलले तुमच्या तर आम्ही काय आय आम्ही गुरु कुली समोर तुमा जाऊज नी आहा को मारे आपने काय कडीय काय बोलो हवने कडी कारण गुरु गणो साधा सोपा छे नी आहा गुरु तत्वज्ञानच च गुरु हे तू केवडे मुंडो कर बेसुनू वा गुरु हे तू कुलसे हाते पर सुनू वा गुरु हे तू आचरण पुर काणू गुरु बणय तो कुणसे नक्षत्र मे कुणसे गामे न जाणू वाह हर गुरु तत्व चक्रदानी सत्तावीस नक्षत्र पेकी आजर माता जर जाणो हो हाय जेष्ठ नक्षत्र माई आणि हाय भगवाने द्वारे माई आणि ये दिशा जरूर पोहोचगी वानवर भेट कर नाको किम कोई शंकर कारण की हो अब मने देयो टाइम माते थांबूच एकना टाळी वाज नाको मार करन थांबू राधा राधा कृष्ण राधा राधा